manoj jarange पाटलांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून अंतरवाली सराटीत हे उपोषण सुरू झाले. ओबीसी समाजाच्या नेत्यांनी देखील जरांगे पाटलांना आव्हान देत त्याच गावात उपोषण सुरू केले. ओबीसी समाजाचे नेते laxman hake यांनी अंतरवाली सराटीत मनोज जरांगेंवर पत्रकार परिषद घेत सडकून टीका केली आहे. महाराष्ट्रातल्या अंतरवाली सराटी या एकाच गावात मराठा आणि ओबीसी समाजाचे दोन्ही नेते उपोषणाला बसल्यामुळे महाराष्ट्रातलं एकूण सामाजिक वातावरण हे ढवळून निघाले. या पार्श्वभूमीवर manoj jarange Patil म्हणजे तमाशातल्या सोंगाड्या आहेत, त्यांच्या सांगण्यावरनं मुख्यमंत्री GR काढतात, आजी माजी मुख्यमंत्री जरांगेंकडे जातात असं सांगत जरांगे सोबतच laxman hake यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर देखील निशाणा साधलाय. हैदराबाद गॅझेटमधनं मराठ्यांना कुणबी समजून ओबीसीमधून आरक्षण द्यावे अशी काही जणांची मागणी आहे, पण मागासवर्गीय आयोग अस्तित्वात असताना हैदराबाद गॅझेटियर ग्राह्य धरता येणार नाही असं laxman hake यांचं म्हणणं आहे. हाकेंनी नेमकी काय टीका केली बघूया.
इंदिरा सहानी जजमेंटमध्ये सरळ सरळ प्रत्येक देशातल्या प्रत्येक घटक राज्याला सांगितलेलं आहे की जर एखाद्या कम्युनिटीला तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल, GR काढायचा असेल तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय तुम्हाला असा कोणताही GR काढता येत नाही. जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरनं जर तुम्ही हा GR काढणार असाल तर ओबीसीचं उत्तर सुद्धा तुम्हाला जशास तसं भेटल. पुढचा
तर आता का तेच म्हणायचं की शासनाची काय हालचाल सुरू आहे असं तुम्हाला काही?
शासनाची हालचाल अशी सुरू आहे की हैदराबाद गॅजेट लागू करायचं, पुन्हा सातारा गॅजेट लागू करायचं, पुन्हा बॉम्बे गॅजेट लागू करायचं. कुणी अधिकार दिला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना? कायदा कळतो का या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला? स्टेट बॅकवर्ड कमिशन कशासाठी नेमलंय? या प्रश्नाची उत्तरं आम्हाला हवी आहेत. या महाराष्ट्राला जर राज्यपाल महोदय असतील, राज्यपाल महोदय 12-13 करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामधल्या 50-60% लोकांच्या न्याय हक्क अधिकाराच्या जीवावर उठलाय, बेकायदेशीररित्या काम करतोय. या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय, देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय. राज्य मागासवर्ग आयोग, सन्माननीय सर्वोच्च न्यायालय, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आत्ताच छत्रपती संभाजीनगर, त्या हायकोर्टाचं जजमेंट पायदळी तुडवलं जातंय.
आणि एक जरांगे नावाचा माणूस, खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघेही कार्यकर्ते आहोत, पण जरांगे नावाचा माणूस खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात, महाराष्ट्राला मला सांगायचं आहे, तमाशामधला सोंगाड्या असतो ना, तमाशातला सोंगाड्या, करमणूक करणारा, बतावणी करणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री GR करतो. लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो. अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री, सन्माननीय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री, पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री. या माणसांना जरांगेच्या अंतरवाली तिकडे जायला वेळ आहे, पण ओबीसीच्या एकाही माणसाकडे, एकाही आंदोलकाकडे, एकाही मागणीकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही. सन्माननीय राहुलजी गांधी, तुम्ही ओबीसीची भाषा बोलताय राष्ट्रीय स्तरावर. हा पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस अंतरवाली सराटीला जाऊन आला. आमच्या ओबीसीची काय भावना ऐकावी ना त्या पृथ्वीराज बाबानं. दरबारी माणूस, तुला काय माहितीये महाराष्ट्र, काय माहितीये अठरा पगड जाते, काय माहितीये ओबीसी वर्ग? या जरांगे नावाच्या माणसाला मी बतावणीकार म्हणलं, सोंगाड्या म्हणलं. खरं तर मी तो बिग बॉसचा जो कार्यक्रम आहे ना, त्या प्रोड्युसरना सांगेन की बघा, एखाद्या येलो कार्ड रेड कार्डच्या द्वारे या जरांगेला तुमच्या बिग बॉस मध्ये घ्या. याच्यापेक्षा या जरांगेची कुठलीही लायकी नाही. प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी. ओबीसीची भूमिका इथून पुढच्या कालावधीमध्ये जर हैदराबाद गॅजेटद्वारे, बोगस कुणबी नोंदीद्वारे, उद्या जाऊन सातारा गॅजेटद्वारे, उद्या जाऊन बॉम्बे गॅजेटद्वारे, अरे असं कसं आरक्षण दिलं जाऊ शकतं? जस्टिस रोहिणी आयोगाचं जजमेंट या मुख्यमंत्र्यांना आम्ही पोस्टानं पाठवू. काय म्हटलं मी? जस्टिस रोहिणी आयोगानं सांगितलंय की तुम्हाला एखाद्या कम्युनिटीला मागास ठरवायचं असेल, इन्क्लुजन करायचं असेल, एक्सक्लुजन करायचं असेल तर तुम्हाला स्टेट बॅकवर्ड कमिशनचा रिपोर्ट शिफारस घ्यावी लागते. मुख्यमंत्री महोदय, काय केले तुम्ही? त्यामुळे या गॅजेटला आमचा विरोध असेल आणि ओबीसी बांधव, आज आम्ही वडीगोद्रीत बसलोय, वेळ पडली तर आम्ही मुंबईला जाऊ आणि मुख्यमंत्र्यांना जाब विचारू. अरे आजी माजी मुख्यमंत्र्यांना लाज वाटत नाही? शरदचंद्रजी पवार माजी मुख्यमंत्री आहेत, संविधानाची भाषा किती दिवस बोलायची? आणि हा जरांगे नावाचा माणूस छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर बसतो आणि मंत्रिमंडळातल्या माणसाला शिव्या देतो अर्वाच्य भाषेमध्ये. ओबीसीच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण होती. अरे आम्ही ओबीसी मध्ये जन्म घेतलाय, आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्म घेतलाय. अरे देवानं आम्हाला त्या जातीमध्ये जन्म दिलाय. 96 कुळाची भाषा बोलायची, क्षत्रियत्वाची भाषा बोलायची आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं आम्ही सामाजिक दृष्ट्या मागास झालोय.
उत्तर द्या आम्हाला. या प्रश्नाचं उत्तर हवंय. एकनाथराव शिंदे, या प्रश्नाचं आम्हाला उत्तर हवंय, म्हणून आम्ही आज इथं उपोषणाला बसलोय. कुणी काहीही आरोप करत, हे बघा, जरांगेला माझ्या शुभेच्छा आहेत. जरांगेने महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं आणि मुख्यमंत्री झाला तरी संविधान एवढं सर्वश्रेष्ठ आहे. जरांगे मुख्यमंत्री झाले तरी जोपर्यंत जस्टिस रोहिणी आयोगाच्या जजमेंट प्रमाणे जोपर्यंत माझा मराठा बांधव सामाजिक मागासलेपण प्रूव्ह करू शकत नाही तोपर्यंत जरांगे काय, जरांगेचा बाप जरी आला, शरदचंद्रजी पवार जरी आला तरी ओबीसीचं आरक्षण संपवू शकत नाही. आणि जरांगेला सांगा, तुझ्या बॅनरवर तुतारीचं चिन्ह टाक म्हणाव. तुतारीचं चिन्ह टाकून आंदोलन कर. महाराष्ट्र बोलतोय, आम्ही नाही पदरचं बोलत. तुतारीचं चिन्ह टाक आणि बारामतीच्या इशाऱ्यावर आंदोलन कर. पण तरी सुद्धा ओबीसीच्या घटनात्मक चौकटीत प्रवेश करायला परवानगी नाही.